शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, अखेर डिसेंबर महिन्याचा शेवट होत आलेला आहे आणि वर्षाच्या शेवट अखेरीस कापसाला ताजा कापसाचा काय भाव मिळताना दिसत आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या, आपण काही ठळक बातम्यासुद्धा जाणून घेऊ. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपलं यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एक दोन बातम्या पटापट बघू, लगेच कापसाचे भाव, पुढे तुरीची सुद्धा परिस्थिती सांगतो. मित्रांनो, सद्यस्थितीला शेतकऱ्यावर आर्थिक भार, लिकिंग थांबवण्याची मागणी, रासायनिक खतांच्या किमती 200 ते 300 रुपयांनी वाढणार. मित्रांनो, रासायनिक खताच्या किमती आधीच जास्त असताना खत उत्पादन कंपन्यांनी 1 जानेवारी 2025पासून दरवाढ जाहीर केली आहे. त्यानुसार रासायनिक खताच्या कमीत कमी 200 ते 300 रुपयाची वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागणार आहे. शेतकऱ्यांना आधीच त्यांच्या उत्पादनाचे योग्य बाजारभाव मिळत नसल्याने आर्थिक अडचणीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. सोयाबीन असो, तूर असो, कापूस असो, सर्वच ठिकाणी अपेक्षित भाव न मिळाल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे आणि त्यातले त्यात अजून या रासायनिक खताच्या किमती वाढणार या बातमीने अजूनच शेतकऱ्याची चिंतेत वाढ केलेली आहे. खताच्या वाढत्या किमतीचा तपशील विचार जर केला, DAP सध्याचे दर 1350, वाढीव दर 1590, TSP 1300, वाढीव दर 1350. त्यानंतर मित्रांनो, पुढची बातमी आपण बघू. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांची कृषी कार्यालयावर धडक. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांचा खरीप तसेच रब्बी हंगामातील पीक विमा मिळालेला नसल्याने या मागणीसाठी कृषी कार्यालयावर धडक दिली. या ठिकाणी पीक विमा कंपनी प्रतिनिधीसोबत चर्चा केली. जळगाव जामोद तालुक्यामध्ये 2023पासून पाऊस पडल्याने आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे सोयाबीन, कपाशी पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. पिकाचे नुकसान होऊन देखील अनेक शेतकरी पीक विमा मिळण्यापासून वंचित आहे. पीक विम्याच्या लाभापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी भरपाई मिळावी यासाठी अनेक वेळा रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला व पीक विमा कंपनीकडे मागणी केली. पीक विमा कंपनीने सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम दिलेली नाही. मित्रांनो, तुरीच्या बाजारभावाचा थोडक्यात विचार केला जर तर सिल्लोड या ठिकाणी तूर 6900 रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. देवणी बाजार समितीमध्ये तुरीला थोडा बरा भाव चालू आहे. 8 क्विंटल तुरीची आवक होऊन जास्तीत जास्त 8072चा भाव या ठिकाणी तुरीला चालू आहे. मित्रांनो, वळूया कापूस दराकडे. सध्या सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात 7521चा दर जास्तीत जास्त चालू आहे. वरोरा बाजार समितीमध्ये कापसाला 7071 रुपये हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा 752 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7051चा भाव मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या.